नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आज आवक 3451 क्विंटल, कमीत कमी 200, सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 42 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 850, जास्तीत जास्त 1510 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आवक 11,880 क्विंटल, कमीत कमी 900, सरसंद्राई 1500, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल.
मी तुला उठवलं होतं ना 7
तर मित्रांनो, बाजार समिती पुणे खडकी या ठिकाणी आवक 26 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्रा 900, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्रा 1100, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल.
मी किती होता आज का कांद्याची बाजार.
पुणे मांजरी या ठिकाणी आवक 71 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 591 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे आवक 17,357 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.